भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंत्ययात्रेला आचार्य अत्रे यांनी केलेलं भाषण ऐकलं तर डोळ्यात नक्की पाणी येईल. 7 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांची अंत्ययात्रा राजगृहावरून Khodadad circle, Parel tram Naka, Elphinstone bridge, Gokhale road, Ranade road असा मार्ग कापत शिवाजी पार्कजवळील चौपाटीवर पोहोचली. लाखोंच्या संख्येनं लोक या अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. मुंबईनं एवढी भव्य अंत्ययात्रा क्वचितच पाहिली होती. चौपाटीवर व्यासपीठ उभारण्यात आलं होतं. तिथे बाबासाहेबांचं पार्थिव ठेवण्यात आलं. या महामानवाच्या अंत्ययात्रेला राज्यभरातून तब्बल 5 ते 6 लाख लोक जमा झाले होते. क्रांती सूर्याला सरताना पाहून प्रत्येक जण ओक्साबोक्शी रडत होता. त्यावेळी सगळ्यांच्या भावना आचार्य अत्रे यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं व्यक्त केल्या. अत्रे म्हणाले, मराठी पत्रकार आणि लेखकांच्या वतीनं भारतातील एका महान विभूतीला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी उभा आहे. या महान नेत्याच्या मृत्यूनं मृत्यूचीच कीव वाटू लागली आहे. मृत्यूला काय दुसरी माणसं दिसली नाहीत, मग त्याने इतिहास निर्माण करणाऱ्या या एका पर्वावरच का झडप घातली? महापुरुषांचं जीवन पाहू नये असं म्हणतात, पण त्यांचं मरण पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. आकाशातील देवांनाही हेवा वाटावा असं भाग्य त्यांना लाभलं. भारताला महापुरुषांची कमी कधीच पडली नाही, परंतु असा युगपुरुष शतकात तरी पुन्हा होणार नाही. झंझावातालाही मागे सारणारा, जन्मभर अन्यायाविरुद्ध बंड करणारा असा बंडखोर शूरवीर आज मृत्यूच्या चिरनिद्रेच्या मांडीवर कायमचा विसावलाय. त्यांचं वर्णन करण्यास शब्दच नाहीत. भाषण संपल्यानंतर बाबासाहेबांच्या पार्थिवाला अग्नी देताच संपूर्ण परिसर ओक्साबोक्शी रडू लागला. चितेवर कापूर आणि तूप घातल्यानं ज्वाला उफाळल्या आणि बाबासाहेबांचा पार्थिव देह कायमचा अनंतात विलीन झाला. यावर भगवान खैरमोडे लिहितात, सूर्य मावळल्यानंतर काजव्यांचं साम्राज्य सुरू होतं. अगदी तशीच स्थिती त्या क्षणी निर्माण झाली. अशा या महामानवाला संवाद सेतूकडून विनम्र अभिवादन.